C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भीमा नदीपात्रात सापडलेल्या अनोळखी मृतदेहाच्या खुनाचा शिरूर पोलिसांकडून छडा. शिरूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मांडवगण फराटा येथे भीमा नदी काठी दिनांक एक ऑक्टोबर रोजी सकाळी साडेदहा या सुमारास एका अनोळखी व्यक्तीचे प्रेत नदीपात्रात तरंगत असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांना मिळाली. सदरबाबत माहिती पोलीस निरीक्षक संदेश कंजळे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या बातमीच्या आधारे पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मयत बॉडी पाण्याचे बाहेर काढली असता एक अनोळखी पुरुषाचे प्रेत अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष मिळून आल्याने अकस्मात मयत दाखल करून त्याचा तपास सुरू केला. पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सुमारे तीन ते चार दिवसांपूर्वी दोन अनोळखी इसम यांनी मौजे मांडवगण फराटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या हद्दीत भीमा नदीच्या पात्रात गोणीमध्ये गुंडाळून काहीतरी नदीपात्रात फेकून ते दोन्ही इसम मोटारसायकलवरून तेथून निघून गेले. या बातमीच्या आधारे पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून मांडवगण फराटा हद्दीतील सुमारे शंभरपेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासून मोटारसायकलवरील दोन अनोळखी व्यक्तीचा शोध तांत्रिक विश्लेषणाद्वारे घेतला. त्यानंतर तपासादरम्यान दिनांक तीन ऑक्टोबर रोजी नवनाथ तुकाराम कोंडे, वय बेचाळीस वर्ष, यांच्याकडे तपास करताना माहिती मिळाली की त्यांचे गुऱ्हाळावर काम करणारा कामगार सरजू, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, वय अंदाजे पस्तीस वर्ष, हा एका दिवसासाठी गुऱ्हाळावर कामाला आला होता व त्यानंतर पासून तो निघून गेला आहे. सदर दोन अनोळखी इसमांबाबत सीसीटीव्ही फुटेज आधारे तपास केला असता शेरसिंग ओमबीर कुमार, करण अनिल ठाकूर, दोन्ही मूळ राहणार शीतलगडी, राज्य उत्तर प्रदेश असे असल्याचे समजले. सदर दोन्ही संशयितांकडे चौकशी करता त्यांनी सांगितले की दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी पहाटे दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास नवनाथ तुकाराम कोंडे यांचे गुऱ्हाळावर शेरसिंग ओमबीर कुमार, करण अनिल ठाकूर यांचे यातील मयत इसम सरजू याच्याशी किरकोळ कारणावरून वाद होऊन त्यांच्या झालेल्या झटापटीमध्ये सरजूचा तोल जाऊन उसाच्या गरम रसाच्या कढईमध्ये पडून भाजल्याने तो जखमी झाला होता. त्यानंतर शेरसिंग ओमबीर कुमार, करण अनिल ठाकूर यांनी जखमी सरजू यास उपचाराकामी दवाखान्यात नेतो असे सांगून त्याला दवाखान्यात न घेऊन जाता भीमा नदीच्या पात्रात फेकून त्याचा खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. आरोपी यांना सदर गुन्ह्याच्या कामी अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.